आज मुंबईकरता अनेक प्रकल्प आपण करतो आहोत. अटल सेतू पूर्ण झालाय, एक कोस्टल रोड पूर्ण झालाय, आता बांद्रा वर्सोवा कोस्टल रोडचं काम चाललंय. वर्सोवापासनं दहिसर आणि दहिसरपासनं भाईंदर याचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत, त्याचंही काम आपण चालू करतो आहोत. त्यामुळे वेस्टर्न साईडला सीमलेस कनेक्टिव्हिटी आपण करतो आहोत. आणि यासोबत भाईंदर म्हणजे उत्तनपासनं तर विरारपर्यंत एक अजून सागरी सेतू तयार करण्याकरता आपला प्रकल्प तयार झालेला आहे. जायकाकडे आपण तो लवकरच देतो आहोत. इन प्रिन्सिपल त्यांच्याशी चर्चा देखील झालेली आहे. त्यामुळे जवळपास विरारपासनं तर आमच्या अध्यक्षांच्या कुलाब्यापर्यंत संपूर्ण एक सेतू, एक इंटिग्रेशन हे या ठिकाणी उभं होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की सांताक्रूज चेंबूर लिंक ईस्टर्न आणि वेस्टर्न फ्रीवेसाठी सिग्नल फ्री असा कॉरिडॉर सहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटरचा आपण तयार करतो. ऑरेंज गेट टनेल प्रकल्प म्हणजे आपण ईस्टर्न फ्रीवेवरनं उतरलं की थेट एका टनेलमध्ये शिरू आणि चौपाटीवर बाहेर निघू, अशा प्रकारचा प्रकल्प याचं काम सुरू झालेलं आहे. बांद्रा वर्सोवा सी लिंक नव्वद मिनिटाचा प्रवास दहा मिनिटावर येणार आहे. ठाणे बोरिवली ट्विन टनेल तेवीस किलोमीटर व्हाया घोडबंदर, यामुळे बारा किलोमीटरचा प्रवास आणि वेळ वाचणारा याचं काम आपण सुरू केलेलं आहे. विरार अलिबाग कॉरिडॉर या संदर्भात लँड ॲक्विजिशनचं काम आपण सुरू केलेलं आहे. ठाणे क्रिक ब्रिज मुंबई आणि नवी मुंबई कनेक्टिव्हिटी ॲडिशनल ब्रिजमुळे वाढणार आहे. ऐरोली ते कटई नाका प्रकल्प हा देखील आपण हातामध्ये घेतलेला आहे. मुंबईमध्ये तीनशे तीस किलोमीटरचं मेट्रो नेटवर्क तयार होत आहे. मेट्रो तीनचे दोन टप्पे खुले झाले आहेत. लवकरच मेट्रो तीन पूर्णपणे कार्यान्वित आम्ही करणार आहोत. ऑक्टोबरपर्यंतही कार्यान्वित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. Dahisar D N Nagar, D N Nagar Mandale, Wadala ते कासरवडवली, ठाणे भिवंडी कल्याण, स्वामी समर्थनगर विक्रोळी, अंधेरी ते दहिसर, मीरा भाईंदर, नवी मुंबई, गायमुख, शिवाजीनगर, कासरवडवली, गायमुख मीरा रोड, तळोजा ते कल्याण, मीरा रोड ते विरार, विक्रोळी ते बदलापूर अशा चौदा मेट्रो मार्गाची कार आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि याकरता एकात्मिक तिकीट प्रणाली आपण तयार केलेली आहे, ती यशस्वी झालेली आहे, त्याचं ट्रायल चाललेले आहेत. या एकात्मिक प्रणालीमुळे एक तिकीट आपण जर घेतलं तर या तिकिटावर आपल्याला metro, suburban railway, mono, bus आणि वॉटर ट्रान्सपोर्ट अशा सगळ्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये प्रवास करता येणार आहे. आणि हे तिकीट हे तिकीट व्हॉट्सॲपवर देखील उपलब्ध होणार आहे. हेच तिकीट व्हॉट्सॲपवर होणार आहे, निवडणुकीचं तिकीट व्हॉट्सॲपवर मिळणार नाही. आणि यासोबत एक प्रयत्न अजून आमचा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये सबर्बन रेल्वेची एक मोठी दुर्घटना झाली आणि सातत्याने सबर्बन रेल्वेला दरवाजे नसल्यामुळे ॲक्सिडेंट आपण झालेले पाहतो. अतिशय वाईट परिस्थितीत लोक प्रवास करतात. आज दोन क्लासेस आपण तयार केलेले आहेत. एकीकडे मेट्रो आहे जी पूर्णपणे एसी आहे, ज्याचे दरवाजे बंद होत आहेत, ज्याच्यामध्ये प्रवासाची ईज आहे, तीही मुंबईकरांना आहे. आणि दुसरीकडे सबर्बन रेल्वे आहे की ज्याच्यामध्ये अतिशय दाटीवाटीत लोक प्रवास करतात आणि ज्याला दरवाजे नसल्यामुळे ॲक्सिडेंट होतात. आणि म्हणून माननीय मोदीजींकडे आणि माननीय रेल्वे मंत्र्यांकडे आम्ही अशी मागणी केली होती की मेट्रोसारखे कोचेस हे सबर्बन रेल्वेला दिले पाहिजे, म्हणजे जे पूर्णपणे एसी असतील आणि दरवाजे ज्याचे बंद होतील. आणि ही पण मागणी केली आहे की हे जरी कोचेस लावले तरी तिकिटामध्ये एक रुपयाची वाढ न करता हे कोचेस लागले पाहिजे. आणि मला सांगताना मला सांग मला सांगताना याचं समाधान आहे, आजच सकाळी माननीय रेल्वे मंत्री मुंबईमध्ये होते आणि त्यांनी हे सांगितलं की आम्ही या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतो आहोत. लवकरच मुंबईला येऊन या संदर्भातली अधिकृत ते घोषणा करतील आणि त्यानंतर आपल्या सबर्बन रेल्वेचे सगळे डब्बे हे मेट्रोसारखे एसी आणि रेट्रोफिटिंग नाही, नवीन डब्बे, रेट्रोफिटिंगचे डब्बे नाही, तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हे डब्बे त्या ठिकाणी येतील की ज्यातमध्ये दरवाजेही असतील आणि या ट्रेन एसी असतील आणि कुठलंही तिकीट वाढ याच्यामध्ये केली जाणार नाही. अध्यक्ष महोदय, नवी मुंबईचं विमानतळ परवाच आम्ही त्याचा मी आणि शिंदेसाहेब गेलो होतो, आढावा घेतला आणि ऑक्टोबरपर्यंत हे विमानतळ सप्टेंबरच्या शेवटपर्यंत पूर्ण होईल अशी परिस्थिती आहे. नैनाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, मी आता जास्त वेळ घेणार नाही, त्याचं डेव्हलपमेंट चाललं आहे. वाढवण या बंदराचं काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. जगातल्या पहिल्या दहामध्ये असलेलं वाढवणचं बंदर हे मुंबईला आणि महाराष्ट्राला एक नवीन मॅरिटाईम ताकद तयार करून देणार आहे.
यासोबत नवी मुंबईमध्ये आपण एज्युसिटी तयार करतो. या एज्युसिटीमध्ये दहा फॉरेन युनिव्हर्सिटीज याव्यात अशी आपली अपेक्षा आहे. त्यातल्या पाच युनिव्हर्सिटीजनी करार केलेला. या सगळ्या युनिव्हर्सिटीज जगातल्या नामांकित युनिव्हर्सिटीज आहेत आणि इतर देशात त्यांच्या त्या देशामध्ये जाऊन शिकायला जेवढे पैसे लागतात त्याच्या पंचवीस ते तीस टक्के पैशामध्ये आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना त्या युनिव्हर्सिटीत शिकता येणार आहे.